ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमधील पाणीपुरवठा पुर्ववत करा, धनाजी चुडमुंगे. नियोजन सुरू आहे, लवकरच एक दिवसाआड पाणीपुरवठा, मुख्य अधिकारी प्रचंडराव. शिरोळ शहरात सध्या 8 दिवसाआड कमी दाबाने अत्यल्प वेळ पाणीपुरवठा होत आहे. यामुळे शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. ठिकठिकाणी नागरिकांना फिल्टर हाऊस ठिकाणी पैसे देऊन पाणी घेण्यासाठी रांग लागत आहे आणि पालिकेच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे अशी परिस्थिती उद्भवली आहे. तसेच पुढचे 4 महिने शहरात मुबलक पाणी मिळावं याकरिता शिरोळ नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं 8 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करावा, अन्यथा पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी दिला आहे. तर 2 दिवसात शहरात एक दिवस आड नियमित पाणीपुरवठा केला जाईल असं आश्वासन पालिकेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांनी आंदोलनकर्त्यांना दिलं आहे.
शहरातील ताराराणी तख्त येथून घागर मोर्चाला सुरुवात झाली. अनेक महिलांनी घागर घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. नगरपालिकेवर मोर्चा आल्यानंतर महिलांनी, नागरिकांनी मुख्य अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, कर घेताय तर पाणी द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. यावेळी आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे बोलताना म्हणाले की यावर्षी पाऊस कमी पडल्याने कोयना धरण 100% भरले नव्हते, त्यामुळे यावर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. शिरोळ गावाला आधीच 2 दिवसानंतर पाणी मिळते, त्यातच पाणी टंचाईच्या सुरुवातीच्या टप्प्यातच आता 8-8 दिवसानंतर पाणी दिलं जात आहे. ज्या प्रकारे दुष्काळी भागात पाण्याची परिस्थिती असते तशी परिस्थिती शिरोळची या पालिका प्रशासनाच्या चुकीमुळे निर्माण झाली आहे. 2 नद्या असलेल्या गावाला 8 दिवसांनी पाणी मिळतं हे कोणाला सांगून पण पटणार नाही, पण नगर परिषदेचा अनागोंदी कारभार आणि कारभाऱ्यांचे जनतेशी देणं घेणं नसणं यामुळे शिरोळवासियांना त्रास होत आहे. नगर परिषद 1 महिना कर उशिरा भरला म्हणून 2% दंड व्याज लावते, कारण तशी कायद्यात तरतूद आहे. म्हणून तसं नागरिकांना दररोज पाणी देणं ही सुद्धा नगर परिषदेची कायदेशीर जबाबदारी आहे, ती मात्र पार पाडली जात नाही. त्यामुळे पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा पुन्हा नगर परिषदेवर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला.
नियोजन सगळं कोलमडलेलं आहे आणि अक्षरशः शिरोळमध्ये पाण्यासाठी लोकांची दाही दिशा सुरू आहे. आपल्या गावाला दोन नद्या दोन्ही बाजूने जाणार आहेत. नदीमध्ये पाणी आहे, नगरपालिकेकडे सगळी यंत्रणा आहे, पैसे आहेत, पण तरी लोकांना पाणी मिळत नाही. याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो होतो आणि 8 दिवसाच्या आत हे सगळं नियोजन करा करून पुढचे 4 महिने आपल्याला दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे आणि शिरोळवाल्यांची गत या दुष्काळी भागासारखी होऊ नये या उद्देशानं आम्ही आता मोर्चा इथं काढलेला आहे. आता 8 दिवसात ते आम्ही एक दिवस आड तरी किमान पाणी द्यायचा प्रयत्न करतो असं तिने आश्वासन दिलंय, पण 8 दिवसानंतर जर परत पुन्हा आणि 4 दिवस 5 दिवस जर पाणी यायला लागले तर पुन्हा हा मोर्चा नगर परिषदेला येणार आहे असा आम्ही आता त्यांना इशारा दिलेला आहे आणि आत्ताचा मोर्चा आम्ही तात्पुरता स्थगित केलेला आहे.
यावेळी मुख्य अधिकारी निशिकांत परचंडराव यांनी तांत्रिक कारणामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता, पण येत्या 2 दिवसात शहरात नियमित एक दिवस आड पाणीपुरवठा केला जाईल असं आश्वासन दिलं. या मोर्चामध्ये श्रीकांत गावडे, शहाजी गावडे, कृष्णा देशमुख, अमोल गावडे सर, शशिकांत काळे, संपत मोडके पाटील, राजेंद्र चुडमुंगे, एकनाथ माने, राहुल माने, दीपक काळे, अजित देशमुख, पोपट राणे संगपाळ, बाबू मोरे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.